कुपवाडमधल्या वाघमोडेनगर येथे रस्त्याच्या काँक्रिटीकरण काम पूर्ण झाले. यासाठी माजी नगरसेविका सविता मोहिते यांनी कामाचा पाठपुरावा केला. कुपवाड शहरालगत असलेल्या वाघमोडे नगरमध्ये सोयी सुविधा देण्यासाठी माजी नगरसेविका सविता मोहिते यांनी नेहमीच पाठपुरावा केला आहे. मायक्का मंदिराजवळ तानाजी सरगर यांच्या घराजवळच्या परिसरात रस्ताच नसल्याने वृद्ध नागरिक आणि लहान मुलांची मोठी गैरसोय होत होती. याबाबत नागरिकांनी रस्त्याची मागणी केली होती. आपल्या नगरसेवक पदाच्या कालावधीत सौ मोहिते यांनी सदरच्या रस्त्याचे काम पूर्ण केले. त्यानंतर रस्त्याच्या कामाच्या नामफलकांचे अनावरण झाले. काम पूर्ण झाल्याबद्दल या भागातील महिलांच्या हस्ते श्री व सौ मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. या भागातील नागरी प्रश्न सोडवण्यासाठी आपण सतत प्रयत्नशील आहोत, असं यावेळी बोलताना माजी नगरसेवक शेठजी मोहिते यांनी सांगितले. काम मार्गी लागल्याबद्दल महिलांनी समाधान व्यक्त केले. यावेळी विशाल गडदे, भरत घोडके, तानाजी सरगर, बाळू मदने, संतोष तुंगले, कृष्णा गडदे, महादेव खरात, राजकुमार पांढरे, दादासाहेब वाघमोडे, विकास गडदे, सुवर्णा घोडके, माधुरी टिकेकर, लक्ष्मी मदने, मंगल सरगर, अनिता खरात, सुनीता घोदे, संगीता कचरे, पुतळाबाई सरगर, उत्तम मासाळ, दादासाहेब सरगर यांच्यासह नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते सविता मोहिते यांच्या हस्ते रस्ता झाला म्हणून व्यवस्थित. लहान मुलांना जायला यायला लय हे होत होतं, व्यवस्थित झालं.
ज्या पद्धतीनं वाघमोडनगरच्या लोकांनी याला भरभरून मतदान करून निवडून आणलं आणि त्याची परतफेड म्हणून आज प्रत्येक भागामध्ये गेले तर सविताचं काम, गटर असेल, रस्ते असतील, पाण्याची सोय असेल, त्याचं काम चांगल्या पद्धतीनं त्या पद्धतीने वाघमोडमध्ये केलं आहे. भविष्य काळामध्ये या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये 20 लाख रुपयाचं लहान मुलांसाठी उद्यान त्या ठिकाणी मंजूर केले, त्याचा ठेकेदारही नेमला आहे. येत्या एक 10-15 दिवसामध्ये त्याचं काम चालू होईल आणि या भागातील लोकांना एक चांगली मोठी सुविधा असं त्या उद्यानाच्या रूपाने मिळेल. त्यामध्ये वॉकिंग ट्रॅक असेल, कंपाऊंड आहे, त्याच पद्धतीने लहान मुलांसाठी खेळणे आहेत आणि जे काय वृद्ध वगैरे जेंट्स वगैरे लेडीज असतील त्यांना ओपन जिम आहे. असं चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी ग्राउंड तयार करतोय. पुढच्या काळामध्ये कुठलीही कामं असू देत, नक्कीच आपण ज्या पद्धतीनं सविताला निवडून आणलं त्याची परतफेड म्हणून नक्कीच पुढं कुठलंही काम असू दे या भागातील काम करण्यासाठी सविता मोहिते तयार आहेत. आज या ठिकाणी वाघमोडनगरच्या लोकांनी भरभरून असं मतदान करून आम्हाला निवडून आणले. त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी चांगल्या संख्येनं आज उपस्थित राहून या ठिकाणी आम्हाला सहकार्य केले, त्याबद्दल पुन्हा एकदा त्या सर्वांचा आभार मानून.